नमस्कार मंडळी, मी आलोय आमच्या विठ्ठल मंदिर येथे आणि छत्रपती शिवाजी नगर मित्रमंडळ निगवे खालसा यांच्यातर्फे आज शिवजयंतीनिमित्त भव्य दिव्य रांगोळी स्पर्धा आयोजित केल्या होत्या. तुम्ही पाहू शकता रांगोळी करवीर निवासनी तृ तृतीय क्रमांक नो रे, तृतीय क्रमांक असता जागा नाही. इंडिपेंडेंट डे पाहू शकता, एकापेक्षा एक रांगोळी आहेत. छत्रपती शिवाजी महाराज एकच नंबर, नादच खुळा. बेटी बचाव बेटी पढाव. मोबाईलच्या मोबाईलचा अतिवापर चतुर्थ क्रमांक आहे. आणि ह्यो द्वितीय क्रमांक पर्यावरण वाचवा. एकापेक्षा एक रांगोळी आहेत बघा, पाहू शकताय. आणि इकडे पहा उत्तेजनात काय छत्रपती शिवाजी महाराज सुंदरच रांगोळी काढलेली आहे.
धन्वंतरी पाटील टिटवे.
टिटवे. इकडे शिवरायांचा जय शिवराय रायगड गडा गडावरील होईच की, बरोबर आहे की नाही? हे नंतर दाखवतो तुम्हाला. शेवचिल इकडं जाणता राजा आणि प्रथम क्रमांक क्षत्रिय कुलावतंश राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. भक्ती शक्ती प्रथम क्रमांक दीक्षा पारकर चुये बघा, पाहू शकताय. खतरनाक नादच कुळाची रांगोळी काढलेली आहे महाराजांची, पाहू शकताय. एकापेक्षा एक रांगोळी आहेत.
खूपच सुंदर. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, हेच आपलं दैवत पवित्र छत्रपती शिवाजी महाराज.